आज आपण बनवणार आहोत एकदम गावरान पद्धतीचा चिवडा. तर चला बघूया कसा बनवला आहे चिवडा. नमस्ते, मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत चिवडा. तर त्यासाठी बघा चिरमुरे घेतले तुम्ही आणि मस्त असं चाळून सगळं स्वच्छ करून घेतलेलं आहे, बघू शकताय. आणि एकदम कडक आहेत, मस्त असं छान आहेत चिरमुरे, बघू शकताय तुम्ही. चिवडा बनवायसाठी बघा कढीपत्ता घेतलाय, पालं काढून घेतली त्याची कढीपत्त्याची, हिरवी मिरची घेतल्या, वाळलेलं खोबरं घेतले असं लांबकुळं कापून, लसूण घेतलाय असं चेचून, आणि या मिरच्या घेतल्या त्या बघा नंतरनं भाजून खायला आपल्याला सोबत. आणि हिरवी मिरची घेतली अशी बारीक कापून, आणि इथं साखर बारीक करून घेतले मिक्सरला, शेंगदाणा घेतले ते अर्धी वाटी घेतलाय, इथं डाळगा घेतलाय आणि डाळगाची बारीक करून मिक्सरला लावून घेतले बघा, हे घातलं का खूप छान होतोय. तर कढाईत ठेवले बघा तेल, तेल आपलं चांगलं तापलं या. तर बघा चिरमुरे घेतले, चिरमुऱ्यात काय करूया आपण, हे परसाना वतूया, बारीक परसाना आहे बघा, ह्याच्यात वतायचा आहे ही डाळगा. ह्याच्यावर वतायची आहे पिठी साखर, बारीक करून घेतल्या मिक्सरला साखर. ह्याच्यात टाकूया मीठ, चवीप्रमाणे टाकायचं बघा अंदाजाने. आता काय करूया आपण, शेंगदाणे भाजून घेऊया. तेल बी चांगलं तापले, चांगलं असं शेंगदाणा भाजून घ्यायचं तेलात. शेंगदाणा असं छान तळायला लागले ते, छान क्रिस्पी पत्र तळलं का नाही दाताखाली बी छान लागते. आता छान तळले आहेत आपले, बघू शकताय शेंगदाणा. आता काढून ह्याच्यावरच हे करायचं, चिरमुऱ्यावरच टाकायचं. आता घेऊया डाळगा भाजून. डाळग्या लय भाजायचं नाही, जरा भाजलं तर चालतंय. डाळगा पहिलाच भाजलेला असतो या. डाळगा बी बघा चांगला भाजलाय, काढून घेऊया. आता डाळगा काढून घेतलाय, खोबरं भाजून घेऊया.
आता खोबरं बी चांगलं तळले बघा, लालसर बघू शकताय तुम्ही. आता ह्याला बी काढून घेऊया. आता मिरच्या भाजून घेऊया, तळून घेऊया मिरच्या बी. मिरच्या बी छान तळल्या त्या काढून घेऊया. तर कढीपत्ता बी तळून घेऊया. कढीपत्ता बी चांगला क्रिस्पी झाला या बघा, आवाज बी यायला लागलाय. आता काढून घेऊया. तळून घेऊया लसूण. लसूण बी चांगला आपण हे करून घेतलाय तळून, काढून घेऊया. थोडंसं तेल वतते. करून घेऊया तेलाला. तेल चांगलं गरम झालंय, त्याच्यात टाकूया आपण मोहरी. बघा मोहरी टाकले, मोहरी चांगली तडतडा लागले, त्याच्यात टाकूया बघा 2 चमचा जिरं आणि करूया बंद. आता इथं कोल्हापुरी लाल तिखट घेतलंय, हळद घेतल्या आणि थोडीशी मिरची चटणी घेतल्या बघा. आता हे सगळं तेलात हे करूया आणि छान असं हलवून घेऊया. गॅस बंदच करायचा, म्हणजे तेल पहिलंच आपलं चांगलं तापलेलं आहे. इथं चिवड्या मसाल्याचं पाकिट घेतलंय, ते भेजात वतूया. तर माझ्याकडं सगळंच वतते ते आणि चांगलं मिक्स करूया. बसल्या फोडणी आता ह्याच्यात वतून घेऊया आपण, थोडी थोडी करून वतूया. चिवड्याला मिक्स करूया. एकदा नक्की माझ्या पद्धतीने करून बघा तुम्ही. आणि आता पोरांना शाळेला सुट्टी बी पडले, त्या दुपारी खायला काय तर होतंय पोरांना. एका गच्च असं डब्यामध्ये भरून ठेवला का नाही, कधी भूक लागते तेव्हा पोरांना द्यायला येते खायला. मी सगळा मसाला वतून घेऊया. त्यात बी घेतलंय बघा चिरमुरं थोडंसं आणि ह्याच्यात बी हलवून घ्यायचं, म्हणजे सगळा आहे का नाही लागते बघा कसं. आणि तुमचं चिरमुरं मऊ असलं तर जरा गरम करून घ्या कढाईमध्ये घालून थोडं थोडं. आपलं चिरमुरं एकदम चांगलं होतं म्हणताना मी काय केलं नाही त्याला. तर चांगलं मिक्स करून घ्या, हातानेच मिक्स करूया. म्हणजे काय हाताने केलं तर चांगलं लागते बी, चमच्यानं नाही लागत, कुठं लागतंय कुठं नाही. तर बघा आपला चिवडा मस्त बनून रेडी आहे आणि किती छान झालाय बघा, कलर बी किती मस्त आलाय बघा चिवड्याला, बघू शकताय तुम्ही. आणि किती छान दिसायला लागलाय दिसायला बी. आता सर्व करूया आपण.
फुटाण्याची डाळ घातली की नाही छान होते, नक्की करून बघा तुम्ही. वर टाकायचा बघा असा बारीक असा कांदा बारीक कापून घेतलाय, असा कांदा टाकायचा. कापून घेतलेली कोथिंबीर, मस्त असा लिंबू ठेवायचा. वर अशा तळलेल्या मिरच्या ठेवायच्या, मीठ लावले मिरच्यांना आणि मस्त असं खायचं. नक्की करून बघा. व्हिडिओ कसं वाटलं ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोंडपातोर खात राहा, मस्त राहा आणि व्हिडिओ शेवटपात्र बघितलं पाहिजे. तुमचं सर्वांचं धन्यवाद. उद्या भेटूया, बाय.